आणि त्यांनी त्या मालकाला भेटायची इच्छा व्यक्त केली. मग हा आला भेटायला. आता ते सगळे इंग्रजीतनं बोलतायत, हा पट्ट्या मराठीतनं. मग एक जण म्हटला, अहो एवढ्या पंचतारांकित हॉटेलचे तुम्ही मालक, तुम्हाला इंग्रजी येत नाही, तुम्ही इंग्रजी शिकला नाही? तसा तो म्हणाला, इंग्रजी शिकलो असतो तो आतापर्यंत देवळात घंटाच वाजवत बसलो असतो. यशाकडे नेणाऱ्या पुष्कळ वाटा असतात. तुम्ही एकाच दारावर टकरा नका मारत बसू. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. सगळ्यात आम्ही काय करतो, एक दार बंद झाला ना तिथंच हातपाय गाळून शांत बसतो. कुछ नाही होगा. का दरवाजाच उघडत नाही? अरे दरवाजा स्वतःहून नाही उघडणार, तुला स्वतःला उघडावा लागेल. रस्ता तुझ्या पुढे नाही येणार, तुला स्वतः रस्ता निर्माण करावा लागेल, नाहीतर शोधावा लागेल. अजिबात नाही होत असं. आयतं कुणी आणून टाकत नाही तुमच्या पुढं, चुकून नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. एक पलीकडच्या प्रांतात जायचं होतं, नदीच्या किनाऱ्यावर होता, काठावरच उभा. त्या बोटी येत होत्या जात होत्या, दिवसभर बोटींचं येणं जाणं चालू आहे, तो तिथंच उभा आहे. मग संध्याकाळी हालचाल मंदावली, बोटी बंद झाल्या. ती बोट बांधणारा एक जण नाविक पुढे आला आणि त्याला म्हणाला, मी तुला दिवसभर बघतोय, तू इथंच काठावर उभा आहेस, कोण येणार आहे का? तो म्हणाला, कोण येणार नाही, मलाच जायचं आहे. अरे मग तू दिवसभर सांगितलं का नाही? नाही, मला कोणी विचारलंच नाही. अरे पागल, जायचं तुला आहे. सगळ्यात मोठा आयुष्याचा जीवन नियम सांगतो. सांगा म्हणजे कळेल, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल आणि ठोठवा म्हणजे उघडेल. हे करणं ज्याला जमतं त्याला यश जिंकता येतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ठोठवलंच नाही तर दार उघडेल कसं? ठोठवा, जिथं जायचं आहे ना ते ठोठवा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात. आणि विश्वास ठेवा स्वतःवर, स्वतःच्या क्षमतेवर, स्वतःच्या सामर्थ्यावर. काही नाही जगात अशक्य, चुकून सुद्धा नाही काही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. सामर्थ्य प्रत्येकामध्ये असतं, नसतं कुठं काय. ते हिप्नॉटिझम माहिती असेल तुम्हाला, संमोहन शास्त्र, प्रयोग बघितले असतील त्याचे. म्हणजे एखाद्याला सांगितलं झोप खाली, अंगावर सायकल नेतो, नको बाबा. आणि त्याला संमोहित करा आणि त्याला सांगा आता तुझ्या अंगावरनं ट्रक घालणार आहे पण तुला काही होणार नाही. तो संमोहित अवस्थेत जातो, ट्रक अंगावरनं जातो, त्याला काही होत नाही, तो तोच आहे ना. मग फक्त त्याच्या मनाला आज्ञा दिली की आता अंगावरून ट्रक जाणार आहे, तुला काही होणार नाही. त्याच्या मनानं आज्ञा स्वीकारली, काही नाही होणार मला, नाही झालं. मनाला आज्ञा द्या. पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाहीत, आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात रणात पराभूतच होऊ शकत नाहीत. मन ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची.
मनाला फक्त सांगा, बाकी काही नाही. तुम्हाला मधमाशी माहिती आहे? मधमाशीचं शरीर कधी बघितलंय? शरीर खूप जाड आहे तिचं आणि पंख एवढेसे. म्हणजे झुलॉजी असं सांगतं, जैविक शास्त्र असं सांगतं की नैसर्गिक पद्धतीनं त्या शरीराच्या रचनेचा जर अभ्यास केला तर मधमाशी उडूच नाही शकत, उडूच नाही शकत, ती शक्यच नाही उडणं. पण तरीही मधमाशी उडते का? कारण तिनं झुलॉजी वाचलेलं नाही. आणि शरीर रचनेनुसार आपण उडू शकत नाही हेच तिला माहित नाही. साधं सोपं नियम आहे. नकारात्मक सूर लावणारी माणसं आसपास भरपूर असतात. नागरी सेवेचा अभ्यास करतोयस, स्पर्धा परीक्षेला बसतोयस, दुसरं काहीतरी बघ बरं, ते काही खरं नाही. हे भयानक. माहितीच करून घेऊ नका ना यात काय पुढं होतं. मला जिंकायचंय बस, मला बाकी काही कळत नाही, दुसरा विषयच नाही. जिथं कुणीच पोचू शकत नाही तिथं तो पोचला, पोचून परत आला. लोक म्हणले तू तिथं गेलता? म्हणलं हो. अरे तिथं कुणीच जात नाही. मला माहितच नव्हतं कुणी जात नाही. माहितीच करून घेऊ नका, हे जमत नाही, हे सहज शक्य होत नाही. नाही, अहो जगात असं आहे काय जे अशक्य आहे? काहीच नाही, विषयच नाही तो. सगळं तुमच्या ताब्यात आहे, तुमच्या हातात आहे. लोक तुम्हाला धरून कुठेही नेत नाहीत, कधीच नाही. तुम्ही आनंदी व्हायचं, यशस्वी व्हायचं हे लोकांच्या नाही, मतावर नाही, मनावर नाही, ते तुमच्याच मनावर अवलंबून आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. एक गोष्ट कायम कायम डोक्यात ठेवा, मला कुणीही अयशस्वी करू शकत नाही. आणि या जगातल्या कुठल्याही गोष्टीत तुम्हाला मागं खेचायची ताकद नाही. तुम्हाला मागं खेचायची ताकद फक्त आणि फक्त तुमच्यातच आहे, एवढी सत्यता आहे. मग मागं खेचायची ताकद जर तुमच्यातच आहे तर पुढे न्यायची ताकद कुणात आहे? तुमच्यातच आहे. मग मागं कशाला राहता, पुढे जा ना. सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो तू आहे. विश्वास ठेवा स्वतःवर, सामर्थ्यावर. राणा प्रताप माहिती असेल तुम्हाला. या राणा प्रतापाचा सेनापती भामासिंह एके दिवशी धावत धावत राणा प्रतापकडे आला. ठाकूरजी, ठाकूरजी गजब हुआ. क्या हुआ? जहांगीर येतोय, 1 लाखाची फौज घेऊन येतोय. बरं मग, अहो बरं मग काय 1 लाखाची फौज घेऊन येतोय? अरे हो की मग. अहो ठाकूरजी आपले फक्त 15,000 आहेत. बरं मग, अहो असं काय करता ठाकूरजी, त्यांचे 1 लाख आहेत, आपले फक्त 15,000 आहेत. अरे हो की मग. अहो ठाकूरजी त्यांचे 1 लाख आहेत, आपले फक्त 15,000 आहेत, कसे टिकणार? असं आहे का? बरं चला मी येतो तुमच्या बरोबर, मी येतो तुमच्या बरोबर. त्याने काय होईल? 15,000 एक हो. अहो ते 1 लाख आहेत. राणा प्रताप म्हणला तसं नाही, मी 1 लाख आणि तुम्ही 15,000, किती झालो? 1,15,000.
ते तर फक्त 1 लाख आहेत. चला, ही स्वतःला 1 लाख समजायची जिगर तयार करा. आपण 1 लाखापेक्षा कमी नाही हे स्वतःचं सामर्थ्य ओळखा, आपोआप यशस्वी व्हाल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात गरजेची गोष्ट आहे ती. आयुष्यात सगळ्यात सार्थक आहे. दुर्दैवानं खरं सांगू का, हे सगळं तुमच्या माझ्या शिक्षणात अंतर्भूत व्हायला हवं होतं, होत नाही. माझ्या शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते, चरित्रकला शिकवली जात नाही. माझ्या शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं, जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. खरं तर आकाते साहेब, आपण व्यक्तिमत्व विकासाचं केंद्र चालवता ही महत्वाची गोष्ट आहे. माझ्या पोरांना ते सांगायला हवं पहिल्यांदा. तुझ्यात ताकद आहे, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात सामर्थ्य आहे, बस करून दाखव, होणारच आहे तुला. हा सगळ्यात मोठा भाग असतो. जी माणसं ते करतात ती आपोआप यशस्वी होतात, हा सगळ्यात मोठा भाव. आणि एकदा जायचंच म्हटलं तर संघर्ष किती आडवा येऊ द्यावं, यश मिळवता यायला हवं. संघर्षावर मात करूनच पुढे जाता येत. म्हणजे पूर्वी आम्ही शाळेत असताना आम्हाला एक सुविचार होता, 10वीचं काटेरी कुंपण ओलांडल्याशिवाय कॉलेजची हिरवळ दिसत नाही. त्याला हातच जोडलेले मी त्या सुविचाराला. अहो, कॉलेजची हिरवळ काय आहे? संघर्षाचे काटे ओलांडल्याशिवाय आयुष्याचीच हिरवळ दिसत नाही, सुखाची हिरवळ भेटत नाही. हा सगळ्यात महत्वाचा नियम आहे. तुम्ही सहज मिळवायला गेला नाही मिळणार हो काहीच. आयुष्यात मोठी माणसं ती झाली, त्यांनी असं झोकून देऊन काम केलं. आणि अपयश हे मागं फिरायचं कारण नाही, ते आपल्याला आणखी एक संधी मिळाली हे मानायचं कारण आहे. एवढं फक्त डोक्यात ठेवा. कुणाच्या वाट्याला अपयश आलं नाही असा कोण आहे जगात? नाही, अजिबात नाही, एकही नाही हो. अहो, आपलं बरं आहे, अनेकांच्या आयुष्यात कोसळून जायचे प्रसंग आले. फ्रँकलिन एकदा झोपेतनं उठला, उठल्यावर त्याच्या लक्षात आलं आपले पायच हलत नाहीत. आता तो क्षण ढासळून जायचा होता, कोसळून जायचा होता. संपली स्वप्न माझी, संपलं आयुष्य, मला पायच हलवता येत नाहीत. पॅरालिसिसच्या अटॅकने त्याचे दोन्ही पाय निकामी झाले, हलूच नव्हता शकत. म्हणून त्याने काही कोसळून जाणं पसंत केलं नाही. त्यांनी आपल्या स्वप्नांचा पाठलाग करणं ठरवायचं ठरवलं. पाय नसताना पाठलाग करायचं ठरवलं. आणि तो फ्रँकलिन अमेरिकेच्या इतिहासामध्ये त्या राष्ट्राचा 4 वेळा अध्यक्ष झाला. हे सन्मान परत कुणालाच नाही मिळालं. पाय नसलेला तो फ्रँकलिन आहे. महात्मा गांधी रेल्वेच्या डब्यात निघाले होते आणि काळा माणूस आमच्या इंग्रजांच्या डब्यात कसा, गोऱ्या इंग्रजांनी हाकलून दिला महात्मा गांधींना, डब्याच्या बाहेर फेकलं. ए, असा अपमान, परत डब्यात बसायचं नाही, डोक्याला ताप नको.
महात्मा गांधी ते अपमान सहन करू शकले असते, पण नाही. हा वर्णद्वेषच का? या विषयानं महात्मा गांधी पेटून उठले आणि वर्णश्रेष्ठत्वाच्या विरोधातली चळवळ दक्षिण आफ्रिकेत गांधीजींनी चालू केली. अपमानातून उभा राहिलेली माणसं आहे ती, अपमानातून सन्मान मिळवलाय त्यांना. एक निर्णायक क्षण तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतो. एक निर्णायक क्षण. पेटून उठायची तयारी हवी फक्त. ती तयारी आहे तुमच्यात, मुकाबला करायची, सामर्थ्यानं पुढे जायची. तुमचे माझे पालक आयुष्यभर खस्ता खातात, ते जगतात का माहिती आहे? आमचं आयुष्य जगून झालंय आता. आमच्या मुलांचं फुललेलं आयुष्य आम्हाला बघायचं आहे, ते फुलवायचं आहे, एवढ्यासाठी जगत असतात. किती जण आपल्या आई बापांच्या डोळ्यात ते भाग्य देतात. विश्वास नांगरे पाटलांना विचारलं, आपण IPS झालात, याच्या पाठीमागची आपली प्रेरणा? नांगरे पाटील म्हणाले, माझे वडील फक्त मला एकदा म्हणाले होते की विश्वास, तुला लाल दिव्याच्या गाडीतनं येताना मला बघायचं आहे. बस तेवढं एकच वाक्य. मी लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं बघायचं भाग्य माझ्या वडिलांना मिळावं म्हणून झोकून देऊन केलं सगळं, बस दुसरं काही नाही. किती अडचणी येऊ द्या, किती संकट येऊ द्या, बस तुम्ही शिरजोर झाला पाहिजे त्या संकटावर, अडचणींवर. हे महत्वाचं आहे. एखाद्या ध्येयाचा पाठलाग करायचा झाला ना, असा पाठलाग करा की हरलं पाहिजे ध्येय. सातत्यानं तेच तेच डोक्यात राहिलं पाहिजे. प्रेम करा स्वतःच्या ध्येयावर, नाही कुठलंही करा. मी तर त्याच्या पुढचा आहे. मी वारंवार सांगतो, धाडसी नाही तू आपल्याकडची पोरं. म्हणजे दिलके तुकडे आसपास लई विखुरलीत. त्यांना विचारायला काय झालं रे बाबा, नकार दिला का? नाही हो म्हणला, विचारायचं धाडसच झालं नाही. उपयोग काय तुमचा? नाही, जिल्हाधिकारी व्हायचं माझं स्वप्न होतं खूप, पण परीक्षेला बसायचंच धाडस झालं नाही. तू तिथं झोप. जीवन नियम आहे, सांगा तर समोरच्याला कळेल. तुम्हाला जिल्हाधिकारी व्हायचं आहे ना, त्या परिस्थितीला, त्या नियतीला सांगा, हो मला व्हायचं आहे, तेव्हा तिला कळेल, तेव्हा ती तुमच्या मदतीसाठी धावेल. मागा, मला व्हायचंच आहे दे, तेव्हा ती द्यायला तयार होईल. शोधा कुठं आहे ते ध्येय, तेव्हा सापडेल. अरे तिथं आहे ना, मग ठोठवा, उघडेल, मग ते मिळेल. पण हे कसं मिळणं असतं म्हणून मी सांगतो, प्रेम करायचं झालं ना, उगाच चिल्लर करू नका. प्रेम करायचं झालं तर मजनू सारखं प्रेम करा.
त्याला तुटून प्रेम करणं म्हणतात. ते मजनूच, त्याला दुसरं काय सुचत नव्हतं. ते दिवस रात्र लैला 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 लैला, उठताना लैला, झोपताना लैला, बसताना लैला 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 लैला. त्याला काय लैलाच, इतकं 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 नाव, त्याला काय नाही हो. परमेश्वर तो चिन्ह कसला भोगताय हा लैला, कोण देवी निर्माण झाली? म्हणजे माझं यांनी एवढा वेळ नाव घेतलं असतं तर 12 वेळा मी प्रसन्न झालो असतो. असली कसली भक्ती, त्याला दुसरं काही सुचतच नाही, फक्त लैला. अहो त्या परमेश्वराने विचार केला, कसा आहे तो बघाव तरी मजनू हा, कसली भक्ती करतोय लैलाची. तुम्ही गफलत करतो आपण. भक्तीचा अर्थ माहिती आहे? भक्तीचा अर्थ आहे सर्वस्पर्शी प्रेम. प्रेमच, पण सर्वस्पर्शी, त्यात माझं तुझं राहिलेलं नसतं. जे मीरेनं कृष्णावर केलं, जे राधेनं कृष्णावर केलं, ते प्रेमच होतं, पण ते इतकं सर्वस्पर्शी होतं. मग ती मीरेच्या प्रेमाची भक्ती झाली, राधेच्या प्रेमाची भक्ती झाली. तुम्हाला काय व्हायचं आहे ते व्हायचं आहे ना, त्या ध्येयाची एवढं एवढी एवढं एवढं प्रेम करा की दुसरं काही सुचताच कामा नये. सर्वस्पर्शी प्रेम त्या ध्येयावर, म्हणजे त्या ध्येयाची भक्ती. आणि ज्यावेळी अशी भक्ती ध्येयाची कराल ना, अहो देव प्रसन्न होतो. तुमचं ध्येय काय बात आहे, येणार. असं तुटून तुटून सर्वस्पर्शी प्रेम जसं मजनू करत होता. देवाला वाटलं कसं आहे बघावं तरी, आणि डायरेक्ट देव आला ना प्रसन्न होऊन. तेच आपलं लैला लैला चाललंय. मग देवाने सांगितलं, अरे मी आलोय. कोण? अरे मी परमेश्वर आहे. मग मी काय करू? अरे मी 12-12 वर्ष लोक तपश्चर्या करतात तरी येत नाही, मी तू न बोलावता आलोय, मग मी काय करू? अरे तू त्या लैल्याचा जेवढा जप करतो तेवढा माझा केला असता तर वाटेल ते दिलं असतं. लैला देणार का? अरे लैलेपाशी काय आहे? मी आलोय, साक्षात मी आलोय. तू लैला आहे का? माघारा गेला हो देव.